नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर Devendra Fadnavis यांचं नाव अखेर आज जाहीर झालं. विधिमंडळाच्या गटनेतेपदी एकमतानं नाव जाहीर झाल्यानंतर ते मुख्यमंत्री होणार हे आता स्पष्ट झालं आहे. उद्या संध्याकाळी 5:30 वाजता आझाद मैदानावरती ते स्वतः तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. खरं तर महाराष्ट्रातलं गेल्या वर्षभरातलं, विशेषतः गेल्या 6 महिन्यातलं जे एकूण राजकीय वातावरण होतं त्या वातावरणामध्ये भारतीय जनता पक्षाला महाविकास आघाडीकडून खूपच धोबीपछाड दिलं जाईल, महायुतीला धोबीपछाड दिलं जाईल असं वाटत होतं. वातावरणही त्याच पद्धतीनं होतं. मात्र लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातलं वातावरण बदलत गेलं आणि जशी जशी निवडणूक जवळ आली आणि मतदानाचा दिवस जवळ आला तसं तसं हे सगळं वातावरण महाविकास आघाडीकडून महायुतीकडं सकारात्मक होत गेलं. आणि आपण पाहिलं 23 तारखेला जे निकाल लागले त्या निकालानंतर अवघ्या महाराष्ट्रामध्ये एक संपूर्ण वेगळं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर Devendra Fadnavis मुख्यमंत्री होणार की अन्य चेहरा समोर येणार, मराठा मुख्यमंत्री होणार की लाडकी बहीण योजनेच्या यशामुळं महिला मुख्यमंत्री भारतीय जनता पक्ष पुढं आणणार याची चर्चा झाली. दुसरीकडे एकनाथ शिंदेंचं त्यांची जी भावना होती, त्यांची जी भूमिका होती, त्याच्यात काही दिवस गेले, त्याच्यातून वेगवेगळ्या चर्चा निर्माण झाल्या. असं सगळं झाल्यानंतर आज अखेर Devendra Fadnavis यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी अंतिम झालं. उद्या ते शपथ घेतील. यापुढचा जो उत्साह आहे, यापुढची जी उत्सुकता आहे ती खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, भाजपच्या कार्यकर्त्याला, इतर पक्षांमधल्या लोकांना सुद्धा आहे की आता मंत्रिमंडळात कोणाचा समावेश होणार. मला असं वाटतं की हे पुन्हा भारतीय जनता पक्षापुढचं आणि Devendra Fadnavis यांच्या पुढचं मोठं आव्हान आहे. महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक जातीय समतोल साधत आणि पुन्हा नव्या चेहऱ्यांना संधी देणं, हा सगळा जो बॅलन्स आहे, ही सगळी जी कसरत आहे ती मला वाटतं भाजपच्या नेत्यांना करावी लागेल. अर्थात भारतीय जनता पक्ष हा सुनियोजितपणे काम करणारा पक्ष आहे, त्यामुळं मुख्यमंत्रीपदाची जशी Devendra Fadnavis यांचं नाव जसं त्यांनी यापूर्वीच तयार ठेवलेलं होतं, त्याच्यावरती निर्णय झालेला होता. दरम्यानच्या काळात त्याच्यात वेगवेगळ्या चर्चा झाल्या, वावड्या उठल्या, मात्र त्यांचा निर्णय झाला होता. त्याच पद्धतीनं कदाचित मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं याचा निर्णयसुद्धा त्यांचा झाला असावा, त्यांची यादीसुद्धा तयार झालेली असेल. पण मला असं वाटतं की एक पत्रकार म्हणून जी एक आपल्याला उत्सुकता असते की कोण मंत्रिमंडळात येऊ शकतं, कुणाची नावं पुढं आहेत, कुणाला कमी केलं जाऊ शकतं, म्हणजे मागच्या मंत्रिमंडळातलं कुणाला वगळलं जाऊ शकतं, अशा ज्या चर्चा आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणं, माहिती देणं हा पत्रकार म्हणून आपलं काम आहे. त्या अनुषंगाने मी खरं तर बोलतो आहे. पश्चिम महाराष्ट्र आहे, विदर्भ आहे, मराठवाडा आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, कोकण आणि मुंबई आहे. या सगळ्या प्रदेशांना आणि या सगळ्या प्रदेशातला सगळा तो जातीय समतोल आणि प्रादेशिक समतोल हा पाळतच भारतीय जनता पक्षाला मंत्रिमंडळ तयार करावं लागेल. एकनाथ शिंदे आणि अजित पवार तुलनेनं त्यांचं काम थोडंसं सोपं आहे. त्यांची <clears throat> एकतर हे प्रादेशिक पक्ष आहेत आणि त्यांच्या आमदारांची संख्या पाहता कोणाला मंत्रिमंडळात घ्यायचं आणि कोणाला घ्यायचं नाही त्यांचं बऱ्यापैकी आधी ठरलेलं असेल आणि संबंधितांना त्यांनी तशी कल्पना दिली असेल. भारतीय जनता पक्षामध्ये आमदारांची संख्या आणि एकूण पक्ष म्हणून जी काही त्याचा जो काही एकूण विस्तार आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाला निवड करताना पुढच्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सगळ्यांचा विचार करून, जातीची समीकरणांचा विचार करून निर्णय घ्यावा लागेल. चर्चा अशी आहे की या मंत्रिमंडळामध्ये जे जुने सहकारी होते, म्हणजे जुने चेहरे होते भाजपचे, त्याच्यातल्या बऱ्याच जणांना वगळलं जाईल. आत्ता त्यातली काही नावं जरी मला माहिती असली तरी ती जाहीरपणे आता सांगणं तितकं योग्य होणार नाही आहे. मात्र जुने जे चेहरे आहेत भारतीय जनता पक्षामधले त्याच्यातल्या बऱ्याच लोकांना वगळलं जाईल, त्यांच्याकडं पक्षाची अन्य जबाबदारी दिली जाईल. आणि जे नवे चेहरे आहेत, म्हणजे अगदी त्यातलं एक उदाहरण दाखल नाव घेत तर गोपीचंद पडळकर यांच्यासारखे जे चेहरे आहेत, जे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं गावगाड्यातला मतदार भारतीय जनता पक्षाकडं जोडणारा, वळवणारा आणि नाळ जोडणारा असा जो नवा कार्यकर्ता आहे पडळकरांसारखा, अशा अनेक नव्या चेहऱ्यांना, विशेषतः बहुजन समाजातल्या नव्या चेहऱ्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं दिसतं आहे. असं सांगितलं जातं की आत्ता जे काही भारतीय जनता पक्षाचे मंत्री होते त्यातले निम्मे मंत्री ही घरी बसवले जातील. चांगल्या भाषेत सांगितलं तर त्यांना पक्षाची दुसरी काही जबाबदारी दिली जाईल असं सांगितलं जात आहे. त्यातली काही नावंही काही माध्यमातून आता सुरू झाली आहेत की यांना वगळणार आहे आणि यांना घेतलं जाणार आहे. मला असं वाटतं की कुणाला वगळणार आहे यापेक्षा सुद्धा जी नवी नावं आहेत त्याच्यावरती आपण फोकस करावं, चर्चा करावी. गोपीचंद पडळकर यातलं एक खरं तर प्रमुख नाव आहे. दुसरं अगदी थेट विदर्भात संजय कुटे आहेत. संजय कुटेंचं पुन्हा असं आहे की जर त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं नाही तर त्यांचा मंत्रिमंडळात निश्चितपणे समावेश होऊ शकतो.
तिसरं महत्त्वाचं असं आहे की पंकजा मुंडेंना प्रदेशाध्यक्ष, म्हणजे मी आता संजय कुटेंचंही नाव घेतलं, संजय कुटे आणि pankaja munde या दोघांपैकी कोणाला तरी भाजपचं नवं प्रदेशाध्यक्ष केलं जाण्याची चर्चा पक्षाच्या वर्तुळात आहे. आणि मग chandrashekhar bawankule पुन्हा मंत्रिमंडळात सहभागी करून घेतलं जाईल अशी एक चर्चा आहे. मला असं वाटतं की काही धक्कादायक नावं या मी जसं मगाशी म्हटलं तसं एकूण भाजपचे जे मंत्री असतील त्यातले अर्धे मंत्री, म्हणजे भाजपच्या वाट्याला साधारणपणे 22-23 मंत्रिपदं येतील, त्यातले अर्धाधिक मंत्रिमंडळ तर निश्चितपणे नव्या चेहऱ्यांचं असेल असं सांगितलं जातं. भारतीय जनता पक्षाला आता बहुमत जवळजवळ भाजप स्वतः बहुमताच्या जवळ आहे, त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीमध्ये नवे चेहरे, नव्या चेहऱ्यांना संधी आणि नवं नेतृत्व घडवण्याची ही एक उत्तम संधी आहे. याकडं निश्चितपणे पक्ष आणि त्यांचं नेतृत्व डोळेझाक करणार नाही आहे. मी पडळकरांचं नाव घेतलं, संजय कुटेंचं नाव घेतलं, अशी अनेक नावं, नवे चेहरे या मंत्रिमंडळात येतील. आणि मला असं वाटतं की उद्या शपथविधी झाल्यानंतर, उद्याचा शपथविधी हा मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री व्हायचं मान्य केलं तर ते एक उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा दुसरे उपमुख्यमंत्री असतील आणि Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री असतील. मुख्यतः उद्या या तिघांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर नवं मंत्रिमंडळ आणि नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल. मात्र भारतीय जनता पक्षाकडनं नव्या चेहऱ्यांना सर्वाधिक संधी दिली जाण्याची शक्यता अधिक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर BAKHARLiveच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.